एका कुटुंबामध्ये तीन माणसा रत होई. बाबास, आईस आणि एक त्यांचा पोर. पोर रोजची जाई सालत आणि बाबास आहे रोजची सकाळीच उठला, गेला पाड्याला, काय रोज सकाळीच ताडी दारू पिऊन रोज येई सांचे घरा. आणि बायकोसला काय द्यायचा, भाजीपाला काय आणायचा घरात, पोराला काय द्यायचा, घरात काय खप, ती त्याला काही समजत नाही. रोजची सकाळीच उठ आणि पाड्याला जाय आणि दारू पिन घरा परत येई. रोजचे जसा तो कमाव पैसे तसं ते पैसे दारूवर टाक. ये विषयावर ते एक नाटक तयार केलेले आहे, ती तुम्हाला पुढे नांगा मिळेल. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघता Ashik Gadag YouTube channel. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत जो काय आपला संसार रह म्हणजे परिवार रह, ते परिवारनुसार पोर सालत जाय आणि त्याच्या बाबास दारू वगैरे पिऊन पैसे वगैरे खपव आणि सर्व संसाराची सत्यानाश होय. यावर एक नाटक या व्हिडिओत तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर चॅनलला नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
पिला पण ते जरा नशा झाली आहे. आईला
हॅलो.
सांगायचं अरे ते माझा पोर सांगतो ना, पण मी काय ऐकतो का बाबा दारू नको पिऊ. मानव ती मोडी तंबाखीची तलप येते ना, जराक पिली ना का ते मोडा मला बेस वाटत, मोडा खाली सांडेवत जात. अहो कोंडे ना तो शेंडे याचा होता, त्याची वाट नांगत होतो, पण तो अजूक तर आला नाही. काय सांगायचं, वाट पाहून पाहून ना असा गेलो तू त्याला, पण ते काय वाट पाहून पाहून तर ना आलो तर अर्धी बाटली घेऊन काय करू?
ए भेंड्यादा.
अरे पण अरे काय शेंड्या रे, आलास तर फारच, अरे पण कोंड्या तू पण, अरे या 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 या, फारच भारी, फारच भारी, या या या, बसा.
ए भेंड्यादा.
तुमची वाट लागत गावात गेलो तू.
अरे पण आम्ही जीवलग मित्र तुझे ना आलो.
अर्धाक बाटली पिला. अरे जीवलग मित्र तर तरीच ना मी वाट नांग ना, पण ते मग आता येतील का घडी येतील, ते नक्कीच कुठं आलं तर फारच बेस झाला. आला तो बरा.
पण मी काय सांगतो, या नवीनचे गोठे ऐकेल, पण जुने हा ते सांग ना, ते खरे हा.
असा रे?
हो.
अरे ते काय आताची पोरा ना, इकडे जा, तिकडे जा, ये मित्राचे बरोबर जा, ते ती मित्राचे बरोबर जा. कुठं लग्न असली का तशी धडपडा करीत अशी आताची पोरा ना. आपले ते कसं जुनं माणूस त्यांच्या गोठी ऐकत नाही, अजिबात ऐकत नाही.
अजिबात नाही ऐकत.
हा, ना पहिले म्हणजे काय आहे, वाडघात पासनी वाहरला का ते धावत पळत येत ना, आताची पोरा ती नाही येत. फार लबाड, आवडील लबाड, ओढील लबाड, लबाड. आई बापाचा ऐकाया गोठूच नाही करीत अशी. अरे त्या इथं फार केले आपल्या, पण नुसत्या गोठी फुको. एखाद बाटली दारू वाहरू.
वारो, वारो.
आऊला हाक मारी तू ना, लगेच येईल. हो जानके, हो जानके.
हो.
अगं पण ती पाहुणा आला ना, एखाद बाटली, हा?
पाहुणा आले मी तर तू पाय हवास, मापाय कोठाचा, मी काय कामाला जाते तर?
अगं होतं मापाय अर्धी बाटलीचं.
तू तर होसाच करीस, पोराचा विचार आहे काय तुला?
पाड्याला गेलो तर अर्धी बाटली पिली तर मित्राबरोबर खाल्लं. आता मापाय पैसेच नाही.
मापाय तर 100 रुपयाचा हा, ते पोराला चालत जा ठेवेला, कोडाक दा रोज रोज चालत जाल.
पण ते काय सांगस, पाहुणा आलं तर आण ना, पण 100 एक रुपये दे.
ये 100 रुपयाचा हा ना, पोराला चालत जाय तर आणून दिजोस 50 रुपये.
नाही, नाही, ना?
काठी नांगली आहेस लवकर आणून दिजोस.
नाही, नाही, आणि आणि माझी जरा बाय आहे.
हो.
पक्की डेंजर आहे.
डेंजर.
एक बाटली आणू.
आणू.
आणू, मी जातो आता. आता ना पैसे दिले हे काय? हा, जरा पिनूची आहे. हा, येतो, लगेच येतो.
लगेच.
अहो, हो. मोठ्या, तुम्ही बसा. आलो मी पाड्याला जाल, लगेच आलो.
लगेच.
तशी खोटी नाही करी, लगेच येईन. आलो, आलो, ये. अरे पण ये घे कोण्या. आईला धरून तर ना ते खरं, जुनं ते जुनं. पोरा काय झकीला काय ना पोराचे.
ये घे कोंड्या दा.
हा. अरे पण ती घे कोंडे, तू पण घे. हा, बेस, बेस.
तू पण घे.
मी पण घे. मी बाटली तरी सकाट होतो. हे घे.
हे मी बाटलीच सकाटली.
बाटली तर खपली.
खपली.
अरे पण ती तुला पियाची काय कोंडे?
हो, पियाची.
50 रुपये बचला हा. ये नाही.
पियाची,
पण पियाची, पियाची ते.
अरे पण माझा म्हातारी आहे ना, त्यांचा डेंजर आहे. तर 50 रुपये खपीन ना, तर पोराला सालत जाया म्हणा उपटी नेवर.
त्याचे सेवाला हवं ती दिल आणि पियाची.
हा?
हा.
कोणे पियाची?
पियाची.
शेंडे पियाची?
पियाची.
मरो ते म्हातारी.
हा.
आणि तू एक बाटली.
अजून
का तू बरन पिजून.
हा.
आईला धरून तर माजला वाहू.
हा.
जा तू. अरे त्याची आज जमा धरून तर आणि तू ना. अरे आलाव, आलाव.
हा.
एक घे. ती पण पिऊ.
घे कुंडेदा.
हा, पे.
घे, घे.
घे तू पण.
मी पण पितो. आय जमा धरून तर. अरे पण, अरे यो खपली.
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 सांगायला होती थोडी.
ए, होता काय करीस? पोराचा शाळेत जायचा टाइम झाला ना, तू होता 50 रुपये दे.
अगं, ए, नको ना तुला.
ही काठी नांगली आहेस ना? 50 दे नाही तर मी देन.
शेंड्या सांग ना तुला, माझी म्हातारी डेंजर आहे.
ए दादा, यो असाच ना रे. कोणाक त्या रोज रोज पोराला चालत नाही ठेवायचा. ए, then, दे 50 रुपये.
अरे, तुला मी सांगेन ना का म्हातारी माझी डेंजर आहे.
लवकर दे, नाही तर नांगला आहेस ना काठी.
नाही, नाही, नाही. अगं, पाहुण्याची इज्जत ठेव.
चल पोरा, चल तू तरी नेन ठेवी ते.
कुण्या म्हातारे आहे जा.
तुला मी सांगेन ना का माझी वाडगीन जरा डेंजर आहे. डेंजर. पण तू काय ऐकतोस?
हॅलो.
असाच ना, तुम्ही हॅलो. ना मी सांगतो का माझी वाडगीन डेंजर आहे.
हा, इकडे दोघांची रांगा.
Good morning, sir.
Thank you. विद्यार्थ्यांनो, बसा खाली. हा, तर आज आपण काय शिकणार आहोत इथे? दारूचे तोटे. दारूचे अनेक तोटे आहेत. दारू पिल्याने आपल्या आरोग्यावर मानसिक परिणाम होतो. आता तुमचा रिझल्ट झालेला आहे, चांगल्या प्रकारे पास झालेले आहेत सर्वजण. रविवारी 26 जानेवारी असल्याने 2 दिवस सुट्टी देत आहे आणि तुमचा तुमच्या पालकांसह सत्कार समारंभ ठेवलेला आहे. तर तुम्ही आपापल्या पालकांना घेऊन रविवारी सकाळी शाळेत यायचं आहे. जा, सुट्टी झाली तुम्हाला. आहे. हे घे आता तुला. चालू आहे ना? चालू आहे. आहे तुझा पण.
फोन करायला सांग, फोन करायला.
हॅलो.
हा, हॅलो सर.
देऊ दादा.
हा, बोला सर, बोला सर.
विक्रमगड हायस्कूलमधून बोलतोय.
हा, बोला, बोला सर, बोला.
तुमच्या मुलाचा शाळेत एक नंबर आला आहे.
अरे वा, अरे वा, चांगली आनंदाची गोष्ट.
तर 26 जानेवारीला आपण तुमचा सत्कार ठेवलाय.
हा, हा, चालेल, चालेल, चालेल. चांगली गोष्ट, चांगली गोष्ट.
सकाळी लवकर यायचं.
अरे, फार भारी गोष्ट, भारी गोष्ट.
Okay, thank you sir.
हो, हो, चालेल, चालेल. अरे, पण शेंड्या, नांग मी माजुऱ्या तर काय झाला, पण माझे पोराचा एक हा, ना मास्तरान शाळेतून फोन केला. हॅलो. मास्तरान शाळेतून फोन केला मला. तुम्ही सांगो, मी माजुऱ्या तर काय झाला, पण माझा पोर थोडा हुशार आहे, शाळेत एक नंबर आणि तो. ना तुझी पोराचा काय रे?
अरे,
तू ना.
मी पण जाताना बरं कडक नंबर काढला नाही तर गाडीत उपट्या त्याचे.
हा, घाल, घाल. माझा पोर कोडा हुशार आहे.
अरे, तुला लाजबीज आहे का नाही? इकडे दारुड्यांच्या मागे येऊन बसलाय.
हा, काय ग म्हणे की ना, गण्या कुठं गेला?
शाळेतून पोरं आली लोकांची ना, तो आपला पोर कुठं गेलाय?
तो मित्रांची अरे हवा तो हाक मार.
ए गण्या, ए गण्या.
काय ग आया?
अरे गण्या, तो भेंड्याचा पोर तर एक नंबर, तू हे कोण काढला रे?
अरे बाबा, माझा 100 नंबर आला, त्याचा ते एकूच. माझा 100 नंबर आला, पुढच्या आला नांगजोस 200 नंबर आणन.
असा रे बेटा, शाबास, शाबास बेटा, शाबास. तुझे मित्र आहेत ना, ये पैसे 1000 रुपये घे न पार्टी करा जा.
हा.
मने?
काय रे गण्या?
चल ना पार्टी कराय.
मापाय तर पैसे पण नाही बाबा, नुसता माजुऱ्या.
अरे मापाय हा ना 2000, चल ना.
चल तर.
जा.
ई घे गण्या. ई घे गण्या.
फारशी रे बेस लगा के.
तर आतापर्यंत हा व्हिडिओ चांगला हवा असता, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नांगा भेटतील. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.